निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नगर जिल्ह्यातून मोठी बातमी समोर येते. शिवसेनेच्या उमेदवारावर गोळीबार झालाय. श्रीरामपूर मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांच्यावर गाडीवरच गोळीबार झालाय. विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत मतदानाच्या काही तास आधी महाराष्ट्रात काही ठिकाणी उमेदवारांवर हल्ला झाल्याच्या घटना घडल्या होत्या. यात आता अहिल्यानगरमध्ये श्रीरामपूर येथं उमेदवाराच्या गाडीवर गोळीबाराच्या घटनेनं खळबळ उडाली आहे. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांच्यावर गोळीबार झालाय. दुचाकीवरून आलेल्या पाच हल्लेखोरांनी त्यांना गोळ्या झाडल्या. याबाबत मिळालेली माहिती अशी की शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार मतदारांच्या गाठीभेटी घेत होते. ते गाठीभेटी घेत असताना तेथून ते परतत असताना दुचाकीवर आलेल्या हल्लेखोरांनी गोळीबार केला आहे. अशोक सहकारी साखर कारखान्याच्या गेटवर हा प्रकार घडला आहे. गोळी मिसफायर झाल्यानं भाऊसाहेब कांबळे हे थोडक्यात बचावले आहेत. रात्री दीड वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. गोळीबाराच्या घटनेची माहिती समजताच वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Rajsatta news bureau, Shrirampur.